मित्रांनो, आज 17 तारीख आहे. आज सकाळी परत एकदा पृथ्वीराज चव्हाण, आपले माजी मुख्यमंत्री, ते असं म्हणाले की झालं आता 48 तासच उरले पंतप्रधान मोदींच्या पंतप्रधान पदाचे. देशामध्ये हलकल्लोळ होणार, गदारोळ होणार, विरोधी पक्ष रस्त्यावर येणार आणि काय नाही. म्हणजे त्यांनी एक आणखीन भविष्य केलं की मराठी माणूस मुख्यमंत्री हो, आपला पंतप्रधान होईल, म्हणजे फडणवीसांचंच, आता दुसरं तर कोणी नाहीच आहे. तेही त्यांनी त्याच्यामध्ये बोलून दाखवलं. आता तो वेगळाच मुद्दा आहे की पंतप्रधान मराठी माणूस होणार आहे का दुसरा कोणी होणार आहे, पण मुळामध्ये मोदींना धोका आहे का? आणि आज 17 आहे म्हणजे उद्याचा फक्त 18 आणि 19 तारखेला अमेरिकन संसदेमध्ये काही कागदपत्र मांडली जाणार आणि त्याच्यामुळे जाणार प्रधानमंत्रीपद. आणखीन 2 खासदार, त्यांची पण नावं आली आहेत की नावं आलेत नाही, त्यांच्याबाबत पण असं आलंय. तुमच्याकडे मी या दृष्टीने बघतो की तुम्ही आज सकाळीच मला सांगितलं होतं की या विषयाचा माझा पूर्ण माहिती घेऊन अभ्यास झालेला आहे, तेव्हा आपण आधी निवडणुकांच्या आधी याच्यावर बोलूया. त्यामुळे मी आता सूत्र तुमच्या हवाली करतो नेहमीप्रमाणे, आणि हा विषय तुम्ही लोकांना समजावून सांगा की 19ला असं काय धोकादायक घडणार आहे आणि ते खरंच धोकादायक आहे का, असे परिणाम काय होतील, मुळात हा कट कारस्थान असेल तर ते काय आहे, जागतिक आहे काही काय, एकूणच समजावून सांगा मला आता.
अनिलजी, तुम्ही ऐकलं असेल नॉस्ट्राडॅमस हे नाव.
हो, भविष्यवाणी.
तो भविष्यवाणी करणारा एक व्यक्ती होता आणि त्यांनी अशी काहीतरी भविष्यवाणी केली होती असं मागे ऐकायचो की 2000 साली पृथ्वी नष्ट होणार आहे.
हो.
तर ती काय झाली नाही. आणि नॉस्ट्राडॅमस नी काही भविष्यवाणी वर्तवली किंवा त्यांनी जे जे म्हटलेलं आहे त्यावेळेला खूप चर्चा झाली होती की, आणि त्यांनी पण अशा तारखा दिल्या होत्या.
हो.
तर गेल्या आठवड्यामध्ये 8-1 दिवसापूर्वी आपल्या महाराष्ट्रातले एक जुने एक जुने राजकारणी, त्यांच्यातला नॉस्ट्राडॅमस जागा झाला, बाबा पृथ्वीराज चव्हाण, आणि त्यांनी 19 डिसेंबरला मराठी माणूस हा भारताचा पंतप्रधान होईल अशी घोषणा केली.
<laughs>
आणि ते घोषणा करून त्यावेळेला तिकडे थांबले. आणि मग अचानक चर्चा सुरू झाली की आपण म्हणतो त्याप्रमाणे की 19 तारखेला असं काय आहे, म्हणजे काय होणार आहे की सरळ म्हणजे मराठी माणूस पंतप्रधान होणार. एक त्याचा डायरेक्ट दुसरा अर्थ म्हणजे नरेंद्र मोदी यांचा पाय उतार होणार.
उघड.
तर हे होणार का, हे दादा असं बाबा पृथ्वीराज चव्हाण असं का बोलले, याच्यावरती पण उलट सुलट चर्चा सुरू होती. त्याच दरम्यानी आंतरराष्ट्रीय स्तरावरती अमेरिकेमध्ये जेफ्री एप्स्टीन नावाचा एक मोठा उद्योगपती होऊन गेला.
तो मोठा फायनान्सर पण होता अमेरिकन इकॉनॉमीमध्ये, लोकांना बऱ्याच मोठ्या प्रमाणावर फायनान्स करायचा आणि त्याचा अतिशय गूढ परिस्थितीमध्ये काही दिवसापूर्वी, काही वर्षांपूर्वी जेलमध्ये मृत्यू झाला. आणि त्याचे काही पेपर्स, त्याचे काही फाईल्स ते हळूहळू लीक व्हायला लागले आणि त्या ह्याच्यामध्ये एक महिन्याभरापूर्वी अमेरिकेची जी फेडरल इन्व्हेस्टिगेशन एजन्सी आहे त्यांनी कॅश पटेल नावाचा त्यांचा जो सिक्युरिटी ॲडवायझर आहे अमेरिकेचा, तर त्याची बरीच कोर्टामध्ये उलट तपासणी झाली आणि त्याला एप्स्टीन आणि ट्रम्प यांचे काही संबंध होते का वगैरे असे बरेच उलटसुलट प्रश्न विचारले. जाहीर आहे की ह्या कॅश पटेलनी ते सगळे डॉच केले आणि पण ते डॉच केल्यानंतर सुद्धा चुकवले.
म्हणजे चुकवले.
आणि त्यांचा जो वकील होता समोरचा, त्यांनी सांगितलं की चला आम्ही आता हे प्रश्न विचारणं बंद करतो, पण जाता जाता त्यांनी अशी टिप्पणी केली की तुम्ही ज्या पद्धतीने हे प्रश्न चुकवताय किंवा त्याला उत्तर देण्याचं टाळताय किंवा गोल गोल बोलताय, याचा अर्थ तुम्हाला खरं सांगायचं नाही. अशा स्टेजला येऊन त्यांनी ती तिथे हे थांबवली. तर त्याचा आणि त्या घटनेचा आणि या पृथ्वीराज चव्हाणांच्या भाकिताचा काही संबंध आहे का म्हणून जेव्हा आपण शोधायला लागलो त्यावेळेला लक्षात यायला लागलं की 19 तारखेला अमेरिकन संसदेमध्ये एप्स्टीन फाईल्स म्हणतात ज्याला, कारण की हल्ली काश्मीर फाईल, केरळा फाईल, तर एप्स्टीन फाईल्स.
हां, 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 हां.
तर एप्स्टीन फाईल्स मधले जे काय कागदपत्र, डॉक्युमेंट्स वगैरे आहेत ते सगळे उघडकीस 19 जानेवारीला, 19 डिसेंबरला अमेरिकेत संसदेत होणार आणि त्यांनी तेहलका माजेल असं तिथल्या लोकांचं एक समज आहे. आता नॅचरली भारतामध्ये मोदींचे जे
सर, त्याला एक छोटीशी मी वाचलेली गोष्ट ऍड करतो की 22,000 पानं या तुमच्या याची ऑलरेडी नेटवर आलेली आहेत.
त्यांनी ऑलरेडी आत्तापर्यंत लीक झाली आहेत, लीक झालेली आहेत,
हां, नेटवर लीक झालेले आहेत आणि 200 फोटो पण लीक झाले, पण त्याच्यात मोदी नाही आहेत कुठे.
200 फोटो पण लीक झालेले आहेत, त्यात मोदी नाही.
हां.
कसं आहे, आता आपण सुरुवात बघूया की हा जेफ्री एप्स्टीन कोण होता, एप्स्टीन कोण होता.
हो, हो, हां.
तर हा जे मी नोंदी बऱ्याच आणल्या आहेत आणि कुठे चुकून नये आणि तोंडातनं काही उलटं सुलटं निघू नये म्हणून मी त्या रिफर करणार मध्ये मध्ये बोलताना.
हो, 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 हो.
आता हे एप्स्टीन पेपर म्हणजे काय आहेत हा आपण पहिलं समजून घेऊया. तर एप्स्टीन पेपर म्हणजे अमेरिकेतला जो अब्जोपती व्यावसायिक होता जेफ्री एप्स्टीन, त्यांनी त्याच्या आयुष्यामध्ये जे जे महत्वाच्या गोष्टी घडल्या किंवा क्षण त्याच्या महत्वाचे जे होते त्याचे त्यांनी वेगवेगळे पेपर्स जे जमा करून ठेवले होते, तर ते सगळे पेपर म्हणजे एप्स्टीन पेपर.
हो.
आणि त्या एप्स्टीन त्यांनी ते पेपर्स कुठे कुठे जमा करून ठेवले होते, तर न्यायालयीन कागदपत्र, ज्याच्यावरती जी केस झाली होती त्याच्या संबंधितले सगळे कागदपत्र, त्या केसच्या अनुषंगाने आलेल्या झालेल्या सगळ्या साक्षी ह्यांच्या, त्यानंतर ह्याच्या ईमेल्स, नंतर ह्या एप्स्टीनची स्वतःची लोलिटा एअरवेज नावाची एक विमानाची कंपनी होती, तर त्या कंपनीच्या सगळ्या फ्लाईट लॉग्स आणि डिटेल्स की त्या कोण कोण त्यांनी ते विमान हायर केलं होतं किंवा कोण बसले होते आणि कुठे गेले होते, त्यांच्यासोबत कोण होतं, या सगळ्या माहिती सगळ्या.
हो.
एप्स्टीनची सगळी संपर्क यादी, आपण जसं म्हणतो माझ्या कॉन्टॅक्ट लिस्टमध्ये एवढे लोक आहेत, तर त्याची त्याची कॉन्टॅक्ट लिस्ट, संपर्क यादी आणि त्याच्या आर्थिक व्यवहाराशी रिलेटेड सगळे कागदपत्र, असे हे सगळे एप्स्टीन
सर, मी एक ॲड करतो परत, कारण मी तुम्ही येणार म्हटल्यावर मी पण माझी थोडी तयारी करत होती. त्याच्याबाबत असं सांगितलं जात आहे की त्याच्याकडे एक अशी यंत्रणा होती की तो निम्या लोकांना जे बंगले द्यायचा, VVIPना, VVIP अर्थात प्रेसिडेंट, पंतप्रधान, आणि त्यांच्या सेक्स क्लिप बनवायचा.
मी त्याच्यावरती येतोच होतो.
अच्छा, येणार होतं. <laughs> ठीक आहे.
आता हे सगळ्या फाईल्स ह्या ज्या आहेत आणि कोर्टात काय केस झाली, तर हा मी म्हटल्याप्रमाणे जॉर्ज जेफ्री एप्स्टीन हा एक मोठा फायनान्सर होता, एक उद्योगपती होता आणि त्याचे सगळे अमेरिकेतल्या एलिट सर्कल ज्याला म्हणतात, टॉप नॉच लोक जे असतात महत्वाचे, म्हणजे ते राजकारणी असतील, व्यावसायिक असतील, उद्योगपती असतील, मीडियावाले, सगळ्यांशी त्याचे संबंध होते. आणि
केवळ अमेरिका नाही सर, जगभरातल्या सगळ्या राष्ट्रप्रमुखांशी त्याचं काही ना काही
जगभरातले पण संबंध होते. आणि प्रामुख्याने त्यांच्या ज्याच्याशी संबंध होते त्यांची नावं एक मिनिटात तुम्हाला सांगतो, तुम्हाला धक्का बसेल आणि मग ही केस काय आहे एक्झॅक्टली ते तुम्हाला कळेल. आता एक मिनिट हा, फक्त मी त्याचे
Take your own time sir. आम्हाला डिटेल या कुठून मिळणारच नाही आहेत लोकांना.
आता जे त्याच्या संबंधित जी माणसं होती सगळी, त्यांची मी नावं वाचतो. प्रामुख्याने जे जे लोक त्यांचे संबंधित होते आणि ज्यांच्याबद्दल ऑलरेडी मीडियामध्ये खूपसं येऊन गेलेलं आहे आणि त्यांची चौकशी झालेली आहे किंवा चौकशी सुरू आहे. तर सगळ्यात पहिला म्हणजे ब्रिटनचा प्रिन्स अँड्र्यू, म्हणजे किंग चार्ल्सचा मुलगा. तर त्याचे ह्याच्याशी संबंध होते एप्स्टीनशी. नंतर दुसरा अमेरिकाचे भूतपूर्व राष्ट्रपती बिल क्लिंटन. तिसरं अमेरिकेचे विद्यमान राष्ट्रपती डोनाल्ड ट्रम्प. चौथे एक अमेरिकेतला निष्णात लॉयर आहे अलेक्स डर्शोविट्स. आणि नंतर एक मॉडेल एजन्सी, म्हणजे मॉडेल कोऑर्डिनेटर म्हणतो तसं अमेरिकेतला एक टॉप नॉच मॉडेल कोऑर्डिनेटर आहे जॉ लुक ब्रुनेल. आणि त्या व्यतिरिक्त वेगवेगळे राजकारणी, अकॅडमिक्स, राष्ट्रप्रमुख, बिझनेसमन ह्या सगळ्यांशी त्याचे संबंध होते.
राष्ट्रप्रमुख,
आता त्याच्यावरती आरोप काय होते एप्स्टीनवरती? तर असं एप्स्टीनवरती प्रमुख आरोप आता होता आणि तो सिद्ध झालाय असं म्हणतात, तो म्हणजे तो एक सेक्स रॅकेट चालवत होता आणि ते पण प्रामुख्याने 18 वर्षाखालील मुलींचं.
म्हणजे ज्या आपण ज्याला आपल्या भाषेमध्ये नाबालिक मुली म्हणतो, तर त्या नाबालिक मुलींचं तो सेक्स रॅकेट चालवायचा. त्याची माणसं, त्याची कंपनी जी होती ती कंपनी अशा मुलींना आपल्या जाळ्यामध्ये फसवायची, त्यांना ग्रूम करायचे की कसं वागायचं, तुम्ही जेव्हा एखाद्या क्लायंटकडे जाल आणि त्याबरोबर त्याच्या अपेक्षा कशा पूर्ण करायच्या ज्या काय असतील त्या, तर हे सगळं त्याची त्या सगळे ही यंत्रणा, सेक्स रॅकेट त्याची मोठ्या प्रमाणावर होती. तो पकडला गेला आणि त्याला प्रामुख्याने शिक्षा जी झाली होती ती त्या ह्याच्यात झाली होती की त्याचा तो सेक्स रॅकेट चालवायचा. आता
सर, तो जेलमध्ये संशयास्पद पद्धतीने मेला.
ते येतोय पुढे, त्याच्यावरती येतोय मी. हां, तर आता कसं आहे, हा हे सेक्स रॅकेट चालवायचा, तर तुम्ही म्हटल्याप्रमाणे तो जिथे जिथे या लोकांना उतरवायचा किंवा गुप्त ठिकाणी हे लोकांना घेऊन जायचा, व्यवस्था करायचा त्यांची, तिथे त्याचे कॅमेरे, CCTV कॅमेरे होते, त्यांच्या त्यांनी क्लिप्स बनवलेल्या असायच्या.
व्यवस्था करायचा त्यांची.
त्यांच्याशी संबंधित म्हणजे आता उदाहरणार्थ त्याची जी ह्याची होती, काय म्हणतो, विमान एजन्सी, विमान कंपनी आहे लोलिटा एक एअरवेज, तर त्या विमानाने जे लोक जायचे तर त्यात ते नोंद करायला लागते की अमुक अमुक माणसाने आज हे विमान वापरलं वगैरे. तर त्याच्या नोंदी, त्याच्या क्लिप्स, मग तो तिथे गेला त्या गुप्त ठिकाणी, ती मुलगी जी असायची तिचा ॲफिडेव्हिट की आज हा मनुष्य येऊन गेला, हे सगळं डिटेलमध्ये त्याच्या क्लिप्स आहेत.
हो, बाप. <chuckles> या असल्या गोष्टींचं एवढं फायलिंग मला वाटत नाही जगात कोणी केलं असेल.
त्यामुळे कोणी तर हे सगळं जेव्हा झालं आणि तो त्याला जेव्हा शिक्षा झाली आणि त्याला जेव्हा जेलमध्ये ठेवला, त्यावेळेला नॅचरली अमेरिकेतल्या सगळ्या त्याच्याशी संबंधित असलेल्या लोकांचे धाबे दणाणले असतील.
पोटात गोळा आला, पोटात
हां, आणि आज ना उद्या हा त्यांना आयदर ब्लॅकमेल करेल किंवा एक्सपोज करेल असं त्यांना भीती वाटत असल्यामुळे एके दिवशी अचानक ज्या हाय सिक्युरिटी तुरुंगात तो होता त्या तुरुंगात तो मृतावस्थेत मिळाला.
एक्सपोज
आणि मृतावस्थेत मिळाल्या त्याच्या बाजूला एक दोरखंड होता आणि जे अमेरिकेमध्ये घोषित केलं गेलं अधिकृतरित्या की एप्स्टीननी आत्महत्या केली. आता त्याच्यावरती उलट सुलट चर्चा त्यावेळेला सुद्धा अमेरिकेत झाली होती की या इतक्या हाय सिक्युरिटी तुरुंगामध्ये याला दोरखंड मिळाला कुठून? अच्छा, दुसरं, त्यांना ज्या सेल्समध्ये ठेवतात त्या अशा छोट्याशा सेल असतात आणि पुढची बाजू जी असते ते त्याला गज असतात आणि ती उघडी असते, म्हणजे तो आत मनुष्य काय करतोय हे साधारण दिसू शकतं.
दिसत असं.
तर तरी सुद्धा त्यावेळेला तिकडे कोणी कसं नव्हतं, त्याच्यात कॅमेरे प्लस कॅमेरे असतात.
आणि शिवाय त्याच्यात कॅमेरे असतात.
तर अमेरिकन लोकांना दाट शंका आहे की या एप्स्टीनची हत्या केली गेली. आणि अजून हत्या का आत्महत्या हे सिद्ध झालेलं नाहीये, पण अमेरिकन लोकांना हे पक्क वाटतंय की एप्स्टीनची ह्या कारणांसाठी हत्या केली गेली. आणि मग त्याचे जे तुम्ही म्हणता त्याप्रमाणे काही ईमेल्स आणि काही पत्र लीक झाली आणि 200 फोटो लीक झाले.
सर, 22,000 पानं लीक झाली आणि अजून 50 का 70,000 बाकी आहेत.
बरोबर आहे.
म्हणजे <laughs> दिवसभर त्याच्याकडे हाच कारखाना चालू होता फाईल बनवण्याचा.
फाईल बनवण्याचा, बरोबर आहे. आता याचा भारताशी संबंध काय? तर त्याचा एप्स्टीनचा संबंध सगळ्या बऱ्याचशा राष्ट्र नेत्यांशी होता, वेगवेगळ्या देशातल्या वगैरे, ट्रम्पशी पण होता. तर आपलं मोदींचे जे विरोधक आहेत किंवा भारतीय जनता पार्टीचे जे विरोधक आहेत, तर त्यांनी लगेच ते नॅरेटिव्ह सेट करायला सुरुवात केलेली आहे. आणि काय पुढे होऊ शकतं ते पण मी आता नॅरेट करणार आहे. त्यांचं म्हणणं, ते हिंट देत आहेत आत्ता. बाबा पृथ्वीराज चव्हाणांनी जे सुरू केले सुतोवाच, ते त्या मोठा खोटा नॅरेटिव्ह सुरू झालेला आहे, त्याचं त्यांनी सुतोवाच केलेलं आहे की मोदी जाऊ शकतात. मी असं संदिग्ध बोलायचं का, आता अमेरिकेत 19 तारखेला काहीतरी घडणार आहे, म्हणजे लोकांच्या मनामध्ये एक संशयाचं बीज पेरायचं की मोदींचं जाणं अमेरिकेतल्या गोष्टींशी लिंक्ड आहे, अमेरिकेतल्या गोष्टी एप्स्टीनशी लिंक्ड आहे. एप्स्टीन सेक्स स्कॅन्डलसाठी त्याला शिक्षा झाली होती, तो नाबालिक मुली पुरवायचा आणि तो उद्योगपती, राजकारणी लोक सगळ्यांना पुरवायचा. त्याचे काही फोटो आहेत, ते फोटो हळूहळू बाहेर येणार आहेत. म्हणजे हे सबंध एक जाळं बनवणं यांचं चालू आहे, फेक नॅरेटिव्ह.
एक फेक नॅरेटिव्ह तयार तयार.
आणि मग डायरेक्ट आरोप नाही करायचा, पण मग हे सगळं भारतात कुठे लिंक जाते तर ती मोदींकडे. कारण का तर 19 तारखेला मोदी पायउतार होतील आणि नवा
19 तारखेला सिनेटमध्ये हे सगळे कागदपत्र ओपन येणार आहेत म्हणून.
कागद येतील नाही, आणि त्यानंतर मोदींना पायउतार करायला लागेल असं. आणि मोदींना पायउतार करायला लागेल हे बोलण्याची डेअरिंग नाही, म्हणून भारतात सत्तांतर होऊ शकतं किंवा नवीन पंतप्रधान भारताला मिळू शकतो, असं सगळं संदिग्ध बोलायचं. हे त्यांचं एक मोठं षडयंत्र आहे.
षडयंत्र.
आता आत्तापर्यंतची जी वास्तव स्थिती काय आहे, कारण की आपल्या कोणाला 19 तारखेला काय होणार ते माहीत नाही, ते झाल्यावरतीच कळेल. पण मी इंटरनेटवरती आणि आंतरराष्ट्रीय राजकारणातले जे काय पेपर्स मला मिळू शकतील त्या सगळ्याचा शोध घेतला, अभ्यास केला, तर आजपर्यंत तरी मोदी किंवा दुसरा कोणीही भारतीय राजकारणी अशा रॅकेटमध्ये इम्प्लिकेटेड आहे किंवा असू शकेल असा कुठचाही ठोस पुरावा किंवा विश्वसनीय पुरावा हाती लागलेला नाही. हे पहिली गोष्ट. मग कोण कोण आहेत या प्रकरणाचे केंद्रबिंदू? तर प्रामुख्याने प्रत्येक कॅटेगरीतले, म्हणजे ते राजकारणी असतील, उद्योगपती असतील, जे कोणी असतील किंवा मीडिया जे बॅरन्स असतील, ते प्रामुख्याने अमेरिका, युरोप, ब्रिटन आणि साऊथ अमेरिका ह्या देशांमधले लोकांची नावं तिथे जास्त प्रामुख्याने येत आहेत.
IAS, IPS,
मग मी म्हटल्याप्रमाणे भारतात कसं काय भारताचं कनेक्शन हे लावतायत, तर जे नॅरेटिव्ह ते सेट करण्याचा प्रयत्न करतायत ते नॅरेटिव्ह असं आहे की जगामध्ये एक जागतिक एलिट नेटवर्क आहे उद्योगपतींचं. त्या उद्योगपतींमध्ये भारतातले 2-3 टॉप लेवलचे उद्योगपती त्या नेटवर्कमध्ये येतात. त्या 2-3 टॉप लेवलच्या उद्योगपतींचा मोदींशी संबंध आहे. मोदींचं आणि ट्रम्पचं पर्सनल इक्वेशन चांगलं होतं. म्हणजे आज तर पृथ्वीराज चव्हाणांनी अक्षरशः हास्यास्पद किंवा अतिशय निंदनीय आणि खेदजनक असं वक्तव्य केलंय की ऑपरेशन सिंदूर आपण पहिल्या दिवशी हरलो होतो आणि अमेरिकेने ह्या एप्स्टीन पेपर्स दाखवून मोदींवर दबाव आणून त्यांना युद्धविराम करायला लावला.
हो हो
म्हणजे इतकं निंदनीय, म्हणजे मला कधी कधी कळत नाही. पृथ्वीराज चव्हाण आता 75+ वर्षाचे असतील आणि ते प्राईम मिनिस्टर ऑफिसमध्ये मंत्री होते, म्हणजे त्यांचे ज्यावेळेला मनमोहन सिंग होते त्यावेळेला, तर इतक्या थरापर्यंत पोचलेल्या मोठ्या माणसांनी, जबाबदार माणसांनी इतकी बेजबाबदार वक्तव्य कशी करू शकतो ह्याचं मला खरंच कधी कधी आश्चर्य वाटतं.
हो. पण पहिल्या दिवशी त्यांनी तर म्हटलं आपण युद्ध हरलोच होतो, असा बोलला पृथ्वीराज.
तेच आज पुन्हा म्हटलंय, तेच आज पुन्हा म्हटलंय.
हा बोलले,
आणि त्याचं कारण का आपण युद्धविराम केला, तर ट्रम्पनी हे एप्स्टीन पेपर्स दाखवून यांच्यावर ब्लॅकमेल केलं.
दाखवून ब्लॅकमेल केलं.
आता दुसरी गोष्ट, मोदी सरकार अडचणीत का येईल का या सगळ्याच्या ह्यानी, तर मला असं पर्सनली वाटतं की बिलकुल अडचणीत येणार नाही. मोदी सरकार कोसळेल का, म्हणजे यांचा जो नॅरेटिव्ह त्यांचा त्या दिशेने घेऊन चालले, तर मोदी सरकार कोसळणार सुद्धा नाही. या सगळ्यामुळे एप्स्टीन पेपर्सच्या काय म्हणतो एक्सपोजर्समुळे भारतावरती आंतरराष्ट्रीय स्तरावरती अमेरिका काही निर्बंध लादेल का कुठच्याही गोष्टींचे, आर्थिक किंवा तत्सम, तर तेही लादणारचा संभव ह्याच्यामुळे नाही. या सगळ्यामुळे हे जे म्हणतायत की लोक रस्त्यावरती येतील, जेन नेक्स्ट खालती उतरेल आणि यादवी होईल, आणि बांगलादेश बरोबर होईल, तर ह्या सगळ्याचा भारतीय लोकशाहीवरती असा काही परिणाम होईल का, तर तसा काही परिणाम होताना मला दिसत नाही.
बांगलादेश प्रमाणे काहीतरी होईल.
आणि ह्या सगळ्यामुळे अमेरिका आणि भारताचे संबंध बिघडतील का, तर तेही बिघडतील असं मला वाटत नाही. कारण सगळ्यात पहिली गोष्ट, यामध्ये डोनाल्ड ट्रम्पचं नाव अगदी ओपनली घेतलं गेलंय. त्यांच्या कॅश पटेलची, त्यांचे जे सहयोगी आहेत मंत्रिमंडळातले कॅश पटेल यांची सुनावणी सुद्धा झालेली आहे. तर हे सगळं प्रकरण डोनाल्ड ट्रम्प एक तर अतिशय सावधगिरीने हाताळण्याचा प्रयत्न करतील आणि त्यातनं ह्या आरोपातनं किंवा ह्या संशयाची सुई त्यांच्याकडे जी आहे ते सगळ्यातनं ते स्वतःला पहिलं बाहेर काढायला बघतील. त्यामुळे ते असं काही वागणार नाहीत, वागू नयेत की ज्यांनी काही आपल्यावरचं संकट त्यांनी दुसऱ्यावर टाकून दिलं, असं ते काही करतील असं दिसत नाही.
अच्छा, याच्यामध्ये सगळ्यात मोठा धोका येणारा जो आहे, आणि मी हा सगळ्या आपल्या दर्शकांसाठी सांगतोय की तुम्ही हे सावध राहिलं पाहिजे की आता तुम्हाला व्हॉट्सॲप युनिव्हर्सिटीतनं खूप कागदपत्र तुमच्यापर्यंत पोचतील, काही काल्पनिक AI generated कागदपत्र, खूप फोटोज किंवा काही क्लिप्स AI generated वेगवेगळ्या नेत्यांच्या कागदपत्र किंवा पत्रव्यवहार किंवा ईमेल्स वेगवेगळ्या नेत्यांची ही तुमच्यापर्यंत भडीमार व्हॉट्सॲप युनिव्हर्सिटीमधनं होईल, तर तुम्ही तो सावध राहिलं पाहिजे.
काही काल्पनिक.
दुसरं, अर्धवट स्क्रीनशॉट्स आणि जॉईन केलेले म्हणजे मॉर्फ्ड इमेजेस ज्याला म्हणतात, तर त्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये आता लीक किंवा पसरवल्या जाऊ शकतात. संदर्भाशिवाय आउट ऑफ कॉन्टेक्स्ट एखादं वाक्य लोक हे करून, हे बघा हा नेता असा बोलला होता किंवा मोदी असं बोलले होते, अशा दृष्टीने म्हणजे मोदी इम्प्लिकेटेड आहेत असं पण काही करू शकतात, सावध राहिलं पाहिजे.
वाक्य.
दुसरं, माहीत नाही पण मोदी आडनावाचा कोणतरी कुठेतरी इम्प्लिकेटेड असेल किंवा त्याचा एप्स्टीनचे काही संबंध असेल, म्हणजे उदाहरणार्थ आता नीरव मोदी किंवा ललित मोदी अशी अनेक मोदी आहेत, तर हे लोक पहिलं नाव हे करून अर्धवट दाखवतील बातमी की मोदी नावाचा एक माणसाचा ह्याच्याशी संबंध होता, मोदी नावाचा हा माणूस तिकडे, तो मोदी म्हणजे आपले मोदी, पंतप्रधान मोदी, असा संबंध लावण्याचा प्रयत्न होईल आणि ह्याची खूप मोठी शक्यता आहे, तर तुम्ही त्याबद्दल सावध राहिलं पाहिजे. आता ह्या सगळ्यात सावध राहायला पाहिजे म्हणजे तुम्ही काय करायला पाहिजे ते पण आपण सांगितलं पाहिजे. तर भारतीय सरकारनी किंवा भारतीय न्याय प्रक्रियेतून अधिकृत कागदपत्र जी बाहेर येतील किंवा अधिकृत माहिती जी बाहेर येईल त्याच्यावरतीच तुम्ही विश्वास ठेवावा, ही सगळ्यात पहिली गोष्ट. दुसरं, मोदी नाव दिसलं किंवा कुठे शहा नाव दिसलं, मी आता म्हटलं त्यांचा मोदींच्या सॉरी ट्रम्पच्या मंत्रिमंडळामध्ये कॅश पटेल नावाचा हा आहे त्यांचा मंत्री आहे ह्याच्यामध्ये.
मंत्री आहे.
तर पटेल नाव म्हणजे तिकडे अमेरिकेमध्ये आहे, तसं एखादं शहा असू शकतं, दुसरं काही पण असू शकतं.
पटेल, शहा, मोदी हे ते कॉमन गुजराती नाव आहेत.
हा, खूप गुजराती लोक अमेरिका, हा, तर ते म्हणजे त्याचा संबंध मोदी शहांशी लावणं अतिशय चुकीचं ठरेल किंवा अशा अफवांवर विश्वास तुम्ही बिलकुल ठेवू नये. नंतर हे जे म्हणतायत की पीडित ज्या मुलं होती किंवा ज्या मुली होत्या तर त्यांच्या साक्षी आम्ही बाहेर हे करणार आहोत, तर त्या साक्षी सुद्धा आउट ऑफ कॉन्टेक्स्ट तुमच्या पुढे पेश केले जाऊ शकतात किंवा असू शकतील, म्हणजे ते आता त्यांच्या संसदेमध्ये कसे ते पेश करतायत आणि काय बोलतायत त्याच्यावरती राहील.
किंवा फोर्स्ड असू शकतात.
तर त्याबद्दल सुद्धा
संसदेत हे अमेरिकन सरकार प्रेझेंट करत आहे, हाच त्यातला एक भाग आहे की ट्रम्पचंच सरकार आहे आणि तेच प्रेझेंट करतायत.
सरकार, हो, तेच प्रेझेंट करताय,
हा त्यातला एक वेगळा भाग आहे.
वेगळा भाग आहे. तर हे असं सध्या सगळ्या गोष्टी घडू शकतात, पुढे काय होणार आहे ते.
त्यामध्ये लोक, ऑपोजिशन पार्ट्या आत्तापर्यंत ज्या पद्धतीने वागल्यात त्या म्हणतील की मोदी गप्प काय, मोदी या विषयावर बोलत का नाही आहेत, आमच्या आरोपांना मोदी उत्तर देत नाही आहेत, तर मोदींनी उत्तर द्यावं, मोदींनी संसदेमध्ये स्टेटमेंट करावं. ते करत नाही म्हणजे मोदी दोषी आहेत, मोदी गिल्टी आहेत. चुप्पी किंवा silence is equal to guilt असा एक नवीन नॅरेटिव्ह पण ते आणू शकतात तुमच्या पुढे. त्या उतपर जर का शहा किंवा अमित शहा किंवा यांनी कुठचं स्टेटमेंट केलं, त्यांच्यावर आरोप केले जाऊ शकतील की हे डॅमेज कंट्रोल करण्याचा प्रयत्न करतायत.
हे काही केलं नाही केलं तरी यांचा भूमी सर, 19 तारखेला वर्तमानपत्रांना मेसेजेस आलेले आहेत ऑलरेडी की दुपारनंतर साधारण म्हणजे संध्याकाळी 6च्या सुमाराला राहुल गांधी प्रेस कॉन्फरन्स घेणार आहेत.
केलं नाही केलं त्यांच्यावरती त्यांच्या
ही बहुतेक त्याचीच असेल.
ही 100% त्याची असेल. आणि मी जे म्हणतो ना की यांनी नॅरेटिव्ह जे सेट केलेले आहेत किंवा सेट करण्याचा प्रयत्न करत आहेत, तर ही मोठं त्यातलंच सगळं या घटनांचं आहे.
षडयंत्र.
आणि सगळ्यात निंदनीय गोष्ट घडू शकते, चाइल्ड अब्युजच्या बद्दल भारतीय राजकारण्यांवरती, काही भारतीय राजकारण्यांवरती, काही खासदारांवरती म्हणा किंवा काही उद्योगपतींवरती वेडेवाकडे आरोप सुद्धा केले जाऊ शकतात.
दोन खासदारांची पण नावं येत आहेत त्याच्यात आता.
म्हणून तर आणि त्यांना पॉक्सो खाली अटक करा वगैरे सुद्धा मागणी हे करू शकतील.
ते ते त्या पद्धतीने.
कुठच्याही स्तराला हे विरोधक जाऊ शकतील. तर भारतीय जनतेने याच्यावर विश्वास ठेवू नये अशी तुम्हाला माझी नम्र विनंती आहे.
सर, तुम्ही हा विषय आहे ना मराठीमध्ये खरोखरच इतका तपशीलवार आला नव्हता. याच्यापासून योग्य तो बोध घ्या तुम्ही.
आता यात जाता जाता मी तुम्हाला सांगतो कुठे कुठे येऊ शकतं, थोडक्यात सांगून जातो. एक तर मी म्हटल्याप्रमाणे व्हॉट्सॲप वरती उद्यापासून किंवा आजपासून सुद्धा अशा पोस्ट येऊ शकतात की एप्स्टीनची जी लिस्ट आहे त्याच्यामध्ये अनेक भारतीयांची नावं आहेत आणि त्यात एक सर्वात मोठा भारतीय राजकारणी आहे त्याचं नाव असं पण येऊ शकतं. दुसरं, ट्विटर किंवा ट्विटरवरचे जे थ्रेड्स असतात त्याच्यावरती संदिग्ध 2-4 ट्विट्स टाकायच्या आणि connect the dots and think असं लिहायचं, म्हणजे ते बोट दाखवायचं की बघा हा रस्ता असा असा तिकडेच जातोय. तिसरं, रीड बिटवीन the lines म्हणून असं सांकेतिक सूचना तुम्हाला देत राहतील की याचा अर्थ असा होऊ शकतो, दोन ओळीच्या मध्ये काय मतितार्थ आहे तो बघा वगैरे.
हां.
चौथं, युट्यूबचे व्हिडिओज खोटी title shocking expose about Modi, म्हणजे आत काही नसलं तरी चालेल पण अशा पद्धतीचं काहीतरी युट्यूबचे हे, किंवा मीडिया, इंडियन मीडिया किंवा गोदी media will never tell you this वगैरे अशा पद्धतीची टायटल्स युट्यूबवरती येऊ शकतील. किंवा AI artificial intelligence तर्फे खोटी लेटर हेड्स पण तयार करून त्याच्याबद्दल कुठच्याही प्रकारची वेडीवाकडी पत्र किंवा माहिती आपल्यापर्यंत पोहोचवली जाईल. चुकीचे सील्स दाखवले जातील, मिसलिडिंग सील्स, की हे भारत सरकारचं सील आहे किंवा हे प्राईम मिनिस्टर ऑफिसचं सील आहे किंवा हे कुठच्या खासदाराचा लेटर हेड आहे, काही करू शकतात. तर ह्या सगळ्यापासून सावध राहा अशी माझी आपल्याला सूचना आहे, विनंती आहे.
धन्यवाद.